या ठिकाणी बऱ्याचशा आशा सेविका दिसत आहेत आणि ह्या उमरखेड तालुक्यातील सर्व आशा सेविका या ठिकाणी तालुका आरोग्य कार्यालयाच्या समोर एक निवेदन देण्यासाठी आलेला दिसत आहे. तर आता आपण जाणून घेऊया की आशा सेविकांच्या अडचणी काय आहेत आणि त्या तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाला कोणतं निवेदन देणार आहेत.
आशा विजय धोंगडे, PHC Mulawa, गाव मरसूळ. तर आम्ही आशाच्या कामाची पगार पावती मिळण्याबाबत आणि आरोग्यवर्धिनी 2023 ते 2024, 2024 ते 2025 आरोग्यवर्धिनी आणि आमचं वाढीव मानधन नोव्हेंबरपासून आणि मासिक मानधन या तीन मोबदल्यासाठी आम्ही इथं जमलेले आहोत. तर आमचं महिन्याचं महिन्याला मानधन व्हावं यासाठीच सर्व महिला इथं आलेल्या आहेत. आमचं महिन्याचं महिन्याला मानधन होत नाही म्हणून आमच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तर त्यासाठी आम्ही 6/3/2025 रोजी यवतमाळ जिल्हा परिषद यवतमाळ समोर एक नायका एक दिवसीय ठिय्या आंदोलनकरिता जाणार आहोत.
म्हणजे हे यांनी जर कारवाई नाही केली, तुमचं अनुदान जर वेळेवर नाही मिळालं तर तुम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणी एक दिवसाचं ठिय्या आंदोलन करणार आहोत, बरोबर?
हां, यांनी
अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.